परभणी शहरातील गौतमनगर येथील रहिवासी रुपाली अजित लांडगे या गर्भवती महिलेला परभणी जिल्हा शासकीय स्त्री रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आले होते. रात्री सिझेरियन डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांची प्रकृती बिघडली. नातेवाईकांनी वारंवार डॉक्टरांना सांगून सुद्धा डॉक्टरांनी वेळेवर उपचार न केल्याने मातेचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला असून उपचारात हलगर्जीपणा करणाऱ्या संबंधित डॉक्टरांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी मयत महिलेच्या नातेवाईकांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना आज बुधवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता केली आहे.
रात्री दीड वाजच्या सुमारास जिल्हा महिला रुग्णालयात अ, मामाच्या मुलाच्या मिसेसला ॲडमिट केलं. त्यानंतर अ, साडेतीन वाजता डिलिव्हरी झाली, सिजर सिझरिंग झाली. त्यानंतर सिच्युएशन चांगली होती. थोडं अ, भूल उतरल्यानंतर अ, रुपाली बोलायला लागली, थोडंसं बोलली. नंतर तिला थंडी वाजायला आली. त्यानंतर अ, स्टाफला आणि डॉक्टरांना सांगितलं की बाबा तिला थंडी वाजून यायली. ते म्हणले सिझरमध्ये होतच असतंय, पायाला मुंग्या यायल्यात. ते म्हणले ते होणारच आहे. त्याच्यानंतर अ, तिच्या पायाला मुंग्या आणि हे खूप वाढलं, अंग खूप थंड झालं. यांनी अ, सात ते आठ वेळेस डॉक्टरांना आणि अ, स्टाफला सांगितलं की बाबा थ अंग खूप थंड झालं, तरी त्यांनी खूप दुर्लक्ष केलं. डॉक्टर आणि स्टाफच्या हलगर्जीपणामुळे एका मुलीचा अमानुषपणे बळी गेला. त्याच्यानंतर त्यांनी तिथून अ, काहीच न सांगता प्लेटलेट्स वाढल्या हे कारण सांगितलं, ब्लड टेस्ट केलीच नाही. आणि डॉक्टर सांगायले की याच्या प्लेटलेट्स दीड हज दीड लाखावरून सत्तावीस हजारावर झाल्या. निव्वळ म्हणजे असे उडवाउडीचे उत्तरे डॉक्टर देऊ लागले. त्याच्यानंतर त्यांनी काहीच न सांगता म्हणजे रुग महिला रुग्णालयातून इकडे इकडं शिफ्ट केलं जिल्हा रुग्णालयात. त्यानंतर का बी पी हाय झाला. बी पी हाय झाल्यानंतर एक इंजेक्शन ज्याचा पॉवर काय पंधरा हे असतंय तर ते वीस पॉईंटपर्यंत केला. त्याच्यानंतर अ, खूप इंजेक्शन दिले आणि इंजेक्शन इन इन्फेक्शन झालं, हाताला एक पूर्ण इन्फेक्शन झालं. नंतर अ, तिची दातखिळी बसण्यात आली आणि डॉक्टरने तिला व्हेंटीवर चढवतो आम्ही असं म्हणून सांगितलं आम्हाला. व्हेंटीवर चढवल्यानंतर डॉक्टरांनी पंधरा मिनिटात आम्हाला सांगितलं की बाबा आता हिचे हार्टबीट काम करत नाहीत, ही मयत झालेली आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण डॉक्टर आणि स्टाफ ह्याचाच पूर्ण दोष आहे. ज्यांनी त्यांनी जर एक घंटा आधी जर थोडी ट्रीटमेंट चालू केली असती तर अ, हा- म्हणजे ही घटना घडलीच नसती.
झेड न्यूज साठी अहमद शेख.